कैलासवासी वल्लभ शेठ बेनके साहेब यांचं कार्य सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये खूप मोठं होतं. त्यांचे चिरंजीव आणि आत्ताचे जुन्नरचे आमदार अतुल शेठ हे माझे मित्र आणि आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी काम केलेलं आहे. खरं तर जेव्हा केव्हा आम्ही साहेबांना भेटायचो आणि जुन्नरच्या बाबतीत चर्चा करायचो तेव्हा बेनके साहेबांबद्दल पवार साहेब नेहमी आपुलकीने सांगायचे. चार वेळा या भागाचं आमदारकीचं प्रतिनिधित्व बेनके साहेबांनी इथं केलं आणि जेव्हा ते आमदार होते तेव्हा इथं असणाऱ्या सामान्य लोकांचे जे प्रश्न होते, ज्याच्यामध्ये कालव्याचा मोठा प्रश्न असेल तो त्यांनी सोडवला. इथं पर्यटन वाढावं तसंच आध्यात्मिक आणि धार्मिक क्षेत्राला प्रेरणा मिळावी, तसंच छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असल्यामुळे आणि अख्ख्या महाराष्ट्रापासून अख्ख्या देशाचं प्रेरणा ठिकाण असल्यामुळे इथला जो विकास आराखडा करण्यात आला होता तो त्यांच्याच मार्गदर्शनाखाली करण्यात आला होता. जसं काम इथं विकासावर ते करत होते तसंच लहान मुलांच्या शिक्षणावर सुद्धा त्यांचं लक्ष असायचं. त्या काळामध्ये त्यांनी प्रत्येक शाळेमध्ये बेंचेस आपल्याला कसे देता येतील, शाळेचा विकास कसा करता येईल असं मॉडेल त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी केलं आणि नंतरच्या काळामध्ये ते महाराष्ट्रामध्ये स्वीकारण्यात आलं. त्यामुळे दूरदृष्टी असणारा एक व्यक्तिमत्व जो लोकात राहून लोकांचे प्रश्न सातत्याने मांडणं ते कसे सुटतील यासाठी प्रामाणिकपणे त्यांनी प्रयत्न केले आणि पवार साहेबांची साथ कधीही त्यांनी सोडली नाही. पवार साहेबांचं खास प्रेम त्यांच्यावर नेहमीच राहिलेलं आहे, या कुटुंबावर राहिलेलं आहे. आज बेनके साहेब आपल्यात नसले तरी त्यांनी केलेलं काम, त्यांचे विचार हे आपल्या सर्वांबरोबर आहेत आणि आज इथं येऊन बेनके कुटुंबीय तसंच त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे जुने सहकारी ह्या सर्वांना भेटून चर्चा केली, भेटलो आणि अशाच पद्धतीने या कुटुंबाचं आणि आमचं नातं हे पुढेही राहील. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.